नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंचवीस टक्के अग्रिम व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सर्वात आनंदाची बातमी आहे. सर्वच्या सर्व पिकाचा पंचवीस टक्के अग्रिम व उर्वरित पंच्याहत्तर टक्के राहिलेला पीक विमा या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होण्यास मान्यता देऊन सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तो कोणता जिल्ह्यात तो कोणता जिल्हा आहे, त्या त्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत, महसूल मंडळ न्याय अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोण्या पिकासाठी किती हेक्टर रुपये पीक विम्याचं वाटप सुरू आहे आणि तुम्हाला जर अद्यापर्यंत पीक विमा जर आलेला नसेल तर कधीपर्यंत, कोणत्या तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा बाकी होता त्याचे वाटप हे कालपासून सुरू झालेलं आहे आणि आज आजही वाटप सुरू आहे आणि येणाऱ्या वीस जूनपर्यंत हे वाटप पूर्ण होणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने सर्वच्या सर्व पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो आता अहमदनगर जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर याच्यामध्ये मित्रांनो अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील वाळकीच्यास आपण आता पात्र महसूल मंडळे व वाटप सुरू असलेले महसूल मंडळे बघण्याचा प्रयत्न करतो आहे. याच्यामध्ये वाळकीच्यास, रुई छत्तीस, पारनेर, भालवणी, सुप्पा, वाडेगव्हाण, वडजिरे, निघोज, टाकळी, ढोकेश्वर, पळशी पळशी श्रीगोंडा श्रीगोंदा, काष्टी, मांडवगण, बेलवंडी, पेडगाव, चिंभळे, याचबरोबर देवदैठण, कोळगाव, कर्जत, राशीन, भंबोरा, कोळंबी, मिरजगाव, माही, जामखेड, याचबरोबर अर अरणगाव, खर्डा, नान्नज, याचबरोबर नायगाव, शेवगाव, भातकुडगाव, ढोर, जळगाव, याचबरोबर एरंडगाव, पाथर्डी, माणिकदौंडी, याचबरोबर टाकळीभान, मानूर, करंजी, याचबरोबर मिरी, नेवासा खुर्द, नेवासा बुद्रुक, याचबरोबर सल सलबात सलाबतपूर, कुकाना, चांदा, याचबरोबर घोडेगाव, सोनाई, वडाळे वडाळा, भैरो भैरोबा, राहुरी बुद्रुक, याचबरोबर सत्राळ, ताहराबाद, देवळाली प्रवरा, संगमनेर बुद्रुक, धांदरफळ बुद्रुक आणि आश्वी बुद्रुक. याचबरोबर मित्रांनो पुढील महसूल मंडळे शि शिबलापूर, तळेगाव, समनापूर, घारगाव, डोल डोलसणे, याचबरोबर साकूर, पिंपरणे, वीरगाव, समशेरपूर, रा राजूर, शे शेडी, याचबरोबर कोतुळ, ब्राह्म ब्राह्मणवाडा, कोपरगाव, रावंडे, सुरेगाव, दहीगाव बोल दहीगाव बोलका, पोहेगाव राहता, याचबरोबर लोणी, बाभळेश्वर, पुणतांबा, श्रीरामपूर, बेलापूर, उंदीरगाव, टाकळीभान, अकोले व शिर्डी या पात्र अहिल्यानगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एका रुपयाच्या प्रीमियममध्ये पीक विमा भरून घेतलेला होता आणि जवळपास अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकऱ्यांनी, बहुतांश शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा भरलेला होता. परंतु आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता त्याच्या व्यतिरिक्त आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा क्लेम केलेला होता अशा क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांना जर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप झालेला नसेल त्यांच्या खात्यामध्ये सध्या वाटप सुरू आहे. कारण की याच्या अगोदर जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना सर्वच्या सर्व पिकासाठी काढण्यात आली होती. परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं नव्हतं. त्यामुळे मित्रांनो, आता पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा ज्या ज्या शेतकरी बांधवांना दिवाळीपूर्वी भेटणार होता त्यांना भेटलेला नाही किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत दोन हजार तेवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटलेला नव्हता त्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे मित्रांनो, आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं सध्या वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास कमीत कमी बारा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बावीस हजार पाचशे रुपये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात अहिल्यानगर जिल्ह्यातील महसूल मंडळाने अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, आता जसं जसं इतर जिल्ह्यामध्ये वाटप सुरू होईल त्याही जिल्ह्याचा अपडेट वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, आपले यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.